नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण खुलताबाद तालुक्यातील प्लॉट व्हिजिट या करण्यासाठी आलेलो होतो. आमचे योगेश भाऊ राजपूत आहे का ते ह्या परिसरामध्ये जवळपास शंभर टक्के शेतकऱ्यांना जी एस ॲग्रोचं बॉस आणि स्टंप हे प्रोडक्ट देतात. तरी आपण शेतकऱ्यांना विचारूया त्यांनी बॉस आणि स्टंपचा वापर कसा केला व चार एकरचा हा पूर्ण प्लॉट आहे आणि पूर्ण जी एस ॲग्रोच्या ट्रीटमेंटचा प्लॉट आहे आणि त्यांनी कोणत्या प्रकारे बॉस आणि स्टंप सोडलं किंवा कोणाचं मार्गदर्शन त्यांना व्यवस्थित भेटलं, आपण ते विचारूया.
एकही स्पॉट नाही झाला.
अं, तुमचं नाव?
नमस्कार, मी सुनील भीमराव मोरे, राहणार पिंपरी, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर, छत्रपती.
हां, तर तुमची एवढी अद्रक इतक्या कमी दिवसासाठी कमी दिवसामध्ये इतकी कांडी लांबायचं कारण काय?
जी एस ॲग्रोचं बॉस आणि स्टंप.
जी एस ॲग्रोचं बॉस आणि स्टंप किती वेळेस वापरलं याला?
हां, याला जे पंधरा दिवसात डायरेक्ट डोस घेतो मी समजा, चार वेळेस वापरून झाला आता समजा.
आता लोक चार एक मिनिमम तुम्ही शेवटपर्यंत किती लिटर याला बॉस सोडतात एकरी?
हां, तर याला एकरी आपलं एकरी समजा सहा लिटर होईल समजा.
नाही नाही नाही
सहा
नाही, आता लोक झालं,
शेवटपर्यंत.
डोस ना,
पण पूर्ण बॉस किती सोडता शेवटपर्यंत?
च- अजून सहा डोस घ्यायचा समजा आपल्याला असं घ्यायचे.
अजून सहा डोस घ्यायचे म्हणजे सहा आणि सहा बारा, बारा दोन्ही चोवीस लिटर ड्रीपमधून बॉस हे प्रोडक्ट देतात आणि स्टंपची फवारणी एक आठ ते दहा वेळेस ते म्हण त्यांचं म्हणणं आहे आम्ही हर पंधरा दिवसाला घेतो.
हां, चोवीस चोवीस लिटर. चोवीस लिटर. हां, पंधरा दिवसाला पंधरा दिवसाला फवारणी समजा कंप्लीट कंप्लीट होते समजा.
तुम्ही बघू शकतात मालाची क्वालिटी वगैरे, पूर्ण चार एकरचा प्लॉट आहे आणि एकदम पूर्ण फ्रेश प्लॉट आहे आणि त्याच्यातले त्याच्यात त्यांना योगेश भाऊ राजपूत यांचं परिपूर्ण मार्गदर्शन भेटतं व जी एस ॲग्रोचं प्रॉडक्ट हे कसं वापरायचं हे ते वेळोवेळी सर्व शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात.
हम्म. राजपूत यांनी मार्गदर्शन हम्म. करतो.
धन्यवाद.